जातीच्या धर्माच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. धर्मनिरपेक्ष जो भारत आहे तो उभा राहिला पाहिजे. सर्व धर्म समभावाची शिकवण सगळ्यांनी आत्मसात केली पाहिजे आणि भारत हा सार्वभौम जो आहे तो देश झाला पाहिजे, अशी भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी संविधानाचा ड्राफ्ट डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू यांना दिला होता आणि त्याला आता 70 वर्षे पूर्ण होऊन 71 वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. तर माझ्या बंगल्याचं नाव संविधान आहे, त्यामुळं मला आनंद आहे, मला गर्व आहे, अभिमान आहे की संविधान जे आहे ते संविधान आपल्या मनामध्ये सातत्यानं राहिलं पाहिजे आणि संविधानातला भारत उभा राहिला तर आज जगातला सर्वश्रेष्ठ बाबा भारत उभा राहणार आहे. आणि त्यामुळं आज इथे आम्ही 71 लोकांना संविधान आहे आपलं मराठीमध्ये त्याचं वाटप आम्ही केलेलं आहे आणि संविधानातला भारत उभा करण्याची प्रतिज्ञा आज आम्ही घेतलेली आहे.